आपल्यासोबत या ठिकाणी Vikram Pachpute Ahmednagar जिल्ह्यातून आले. अ, सर, ईव्हीएम हटाव देश बचाव असे विरोधी पक्षांकडून नारे लागत आहे.
हा खूप चेष्टेचा विषय चालू आहे. जर ईव्हीएम हटवायचं होतं तर काँग्रेसने ईव्हीएम पहिल्यांदा आणलंच का? हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. ईव्हीएम ह्या देशामध्ये घेऊन येणारं काँग्रेसच होतं आणि आता त्यांना जनता बरोबर नाहीये म्हणून काहीतरी एक आता निमित्त नाही. मुळात काय चाललंय, काम इतकं चांगलं चाललंय सरकारचं, सरकारवर बोलायला मुद्दा नाहीये, त्यामुळे हा नवीन मुद्दा शोधून काढलेला आहे.
लोकसभेत जिंकले तर ईव्हीएम मध्ये घोटाळा नाही आणि
मी स्वतः मी मागेही आवाहन केलं होतं, माझा या प्रक्रियेवर एवढा विश्वास आहे की मी आमदार पदावर राजीनामा द्यायला तयार झालो होतो. तर तुम्ही विचार करा की माझा या सरकारवरती आणि इलेक्शन कमिशनवरती एवढा विश्वास आहे आणि ज्या वेळेस त्यांच्यासारखं होतं, म्हणजे ती सशाची जशी गोष्ट आहे की मी बुडालो म्हणजे जग बुडालं, तसा प्रकार आहे की आता हे बुडायला लागलेत म्हणून जग बुडतं. ईव्हीएम मध्ये काही अडचण नाहीये. आता अडचण अशी आहे की यांच्याबरोबर जनता नाही म्हणून हा सगळा नाटक चालू आहे.
म्हणजे सरकार मध्ये बसत नाही म्हणून पोटदुखी सुरू आहे सगळी.
बरोबर, हो, शंभर टक्के सरकार
आणि आपल्या मतदारसंघात अ, श्रीगोंदा तालुक्यात पेडगाव या ठिकाणी गड किल्ला आहे, आपण त्याच्या संवर्धन संदर्भात काय सांगाल?
बरोबर आहे. हो, आमचा खूप प्रयत्न चालू आहे, त्याला काही अडचणी आहेत. त्याच्यात अनेकदा बबनदादांनी पाठपुरावा केलाय आणि आता आम्ही एकदा सगळं सरकारचे एकदा खाते वाटप झालं की त्याच्या मागे लागणारच आहोत, कारण आमच्याकडे बहादूरगड आहे.
बबन दादा अनेकदा येऊन गेले तिथे.
आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांना त्या ठिकाणी अनेक वर्ष ठेवलं गेलं होतं, त्यामुळे आम्हाला तो गड नक्कीच हा डेव्हलप करायचा आहे, कारण तो आपल्या देशासाठी, समाजासाठी एक खूप मोठं प्रतीक आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
अ, नक्कीच साहेब, पेडगाव येथील जे गड किल्ला आहे त्याचे संवर्धन करण्यासाठी Vikram Pachpute हे याचा पाठपुरावा करणार आहे, असं देखील नागपूर विधानभवन या ठिकाणी Vikram Pachpute यांनी सांगितलेलं आहे. हिंद भारत डिजिटल करिता मी shyamdeshkar, Nagpur.